श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे आपल्या swami kanya pournima या चॅनेलमध्ये. आणि त्याचबरोबर आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुखसमृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो, हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग पाहूया आजचा स्वामी संदेश. बाळा, असे दुःखी होऊ नकोस. आम्हाला माहिती आहे, ज्या लोकांनी तुमचे वाईट करण्याचा, तुमच्याविषयी तुमच्याच माणसांच्या मनात विष पेरण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्या लोकांना तुमच्या समोर पाहून तुम्हाला खूप त्रास होत आहे, तुम्हाला खूप वाईट वाटत आहे. कोणीही तुमचे नाही असे तुम्हाला वाटत आहे. ज्या लोकांवर तुम्ही खूप विश्वास ठेवला, त्यांना आपले मानले, त्याच लोकांच्या मनात तुमच्याबद्दल खूप वाईट भावना आहेत, खूप तिरस्कार आहे, हे तुम्हाला समजलेले आहे. त्यांचा खरा चेहरा तुमच्या समोर आलेला आहे, त्यामुळे तुम्हाला खूप त्यांचा राग येत आहे. तुमचे सर्वच जणू काही तुमच्यापासून लांब गेलेले आहे असेच तुम्हाला वाटत आहे. आता पुढचे आयुष्य कसे होणार, काय करणार, हा प्रश्न तुम्हाला सतावत आहे. पण बाळा, तू काळजी करू नकोस आणि नको त्या शंका तुझ्या मनात तू आणू नकोस, असे दुःखी होऊ नकोस. तुम्ही आमच्या शरणाशी आलेला आहात आणि तुमचा हात आम्ही धरलेला आहे आणि ज्याचा हात आम्ही एकदा धरतो त्याला कधीच एकटे सोडत नाही. हे जग जरी स्वार्थी असले, कोणतेही नाते हे आपुलकीचे, प्रेमाचे, विश्वासाचे नाही असे तुम्हाला नेहमी वाटत असते. पण बाळा, तुझा आमच्यावर पूर्ण विश्वास आहे. मग असे स्वतःला कधीच एकटे समजू नकोस.
लवकरच तुझेही दिवस खूप चांगले होणार आहेत. तुझ्या अपेक्षेपलीकडे तुला मिळणार आहे. जे लोक आज तुझ्याकडे पाहून, तुझ्या परिस्थितीकडे पाहून हसत आहेत, तुझी चेष्टा करत आहेत, तेच लोक उद्या तुझ्या बदललेल्या रूपाकडे पाहून, तुझ्या बदललेल्या परिस्थितीकडे पाहून लाजेने मान खाली घालणार आहेत. होय बाळा, हे नक्कीच घडणार आहे. त्यामुळे तू दुःखी होऊ नकोस आणि त्या लोकांचा विचार करून स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. बाळा, तू कधीच कोणाचेही वाईट केलेले नाहीस, कधीच कोणाचेही वाईट तू चिंतलेले नाहीस, हे आम्ही जाणतो. म्हणून तर आमची साथ तुला नेहमी मिळत असते. तुझ्या मनातील छोट्यातील छोटी इच्छा देखील आम्ही पूर्ण करत असतो. तुम्ही मनाने खूप निर्मळ, खूप साफ आहात. तुम्ही एक पवित्र आत्मा आहात. म्हणून तर या ब्रह्मांडाच्या शक्ती देखील तुमचे नेहमी रक्षण करत असतात. त्यामुळे बाळा, इतरांच्या बोलण्याकडे, इतरांच्या वागण्याकडे दुर्लक्ष करून फक्त स्वतःकडे लक्ष दे. नेहमी सारखे सारखे इतरांची मने जपत बसू नकोस. आजपर्यंत तुम्ही नेहमी इतरांचीच मने जपत आलेला आहात. तुम्हाला काय वाटते, तुम्हाला काय पाहिजे आहे, या सर्व गोष्टींचा तुम्ही कधी विचारच करत, तुम्ही नेहमी तुमच्या माणसांचाच विचार करत आलेला आहात. नेहमी इतरांचाच विचार तुम्ही करता. तुमच्या स्वतःला तुम्ही विसरत चाललेला आहात. तुमचे स्वतःचे असे अस्तित्व तुम्ही हळूहळू पुसत चाललेला आहात. स्वतःला तुम्ही विसरत चाललेला आहात आणि नेहमी इतरांसाठी कायम हजर राहून तुम्हाला सर्वजणच गृहीत धरत आहेत. तुमच्याकडून छोटी जरी चूक झाली तरी ते तुम्हाला दोष देत आहेत. बाळांनो, नेहमी इतरांसाठी प्रमाणापेक्षा जास्त जर तुम्ही उपलब्ध राहिला तर तुमची किंमत कमी होत असते, हे लक्षात ठेवा. त्यामुळे स्वतःहूनच स्वतःची किंमत कधीच कमी होऊ देऊ नका.
ज्यावेळेस तुम्ही तुमच्या स्वतःकडे लक्ष द्याल, स्वतःवर प्रेम कराल, स्वतःला सर्वात आधी महत्त्व द्याल, तेव्हाच इतरही तुम्हाला महत्त्व देऊ लागतील. त्यामुळे तुझी ही आई तुला आज जो हा मोलाचा सल्ला देत आहे, या सल्ल्याकडे तू कधीच दुर्लक्ष करू नकोस, कारण तुझा हा होत असलेला अपमान आम्हाला सहन होत नाही, त्यामुळे आम्हाला त्रास होतो. म्हणून बाळा, तू निडर बन, थोडे स्वार्थी बन, स्वतःसाठी जगायला शिक, स्वतःला पहिले महत्त्व दे, मग बघ तुझे दिवस कसे बदलतात ते. सर्वजण तुझा आदर करतील, तुझ्यावर प्रेम करतील. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळांनो, संधी ही सर्वांना मिळत असते, पण त्या मिळालेल्या संधीला ओळखून त्या संधीचा कसा आणि काय उपयोग करून घ्यायचा हे समजले पाहिजे. तलाव जेव्हा पाण्याने भरलेला असतो तेव्हा त्या तलावातील मासे हे किड्यांना खात असतात आणि ज्यावेळेस त्या तलावातील पाणी संपून तो तलाव कोरडा पडतो तेव्हा ते किडे त्या माशांना खातात. संधी सर्वांना मिळत असते, पण ती संधी येऊपर्यंत शांतपणे आपले कर्म, आपले काम हे करत राहायचे असते आणि संधी येताच त्या संधीचे सोने. कधीच फक्त बसून राहू नका, नेहमी काहीतरी काम करत राहा, कारण फक्त बसून राहिल्यामुळे व्यक्तीची किंमत ही शून्य होत असते. तुम्हाला देखील तुमची किंमत जर वाढवायची असेल, तुमचे महत्त्व जर वाढवायचे असेल तर पहिला पैसे कमवा, थोडे थोडे का होईना पैसे कमवा. हा मनुष्य जन्म असाच निवांत शांत बसून वाया घालवू नका. नेहमी स्वतःला कोणत्या ना कोणत्या तरी कामात व्यस्त ठेवा, कारण जितके तुम्ही शांत बसाल तेवढे विचारांचे वादळ तुमच्यावर हल्ला करेल आणि ते विचारांचे वादळ इतके भयानक असते, त्या वादळामुळे तुमच्या मानसिक स्वास्थ्याला तसेच तुमच्या शारीरिक स्वास्थ्याला देखील ते खराब करून टाकत असते. त्यामुळे तुमच्या डोक्याला कोणत्या ना कोणत्या तरी कामामध्ये नेहमी व्यस्त ठेवा.
आणि मुख्य म्हणजे स्वावलंबी बना, कोणावरही अवलंबून राहू नका. जर का तुम्ही इतरांवर अवलंबून राहाल तर अपमानाचे पात्र बनाल. जो थोडा का होईना पैसा कमावतो त्याचीच इज्जत केली जाते, त्यालाच महत्त्व दिले जाते, हे लक्षात ठेवा. त्यामुळे बाळांनो, नुसता रिकामे बसू नका, काम करा, पैसे कमवा आणि तुम्ही काळजी करू नका. तुम्ही ज्याही कामामध्ये हात लावाल त्या कामाला तुम्हाला यश नक्कीच मिळणार. आमचे आशीर्वाद नेहमी तुमच्या सोबत आहेत. फक्त तुम्ही तुमच्या स्वतःला ओळखा, स्वतःला पहिला महत्त्व द्या, स्वतःवर प्रेम करा, मग बघा कसे तुम्हाला लोक महत्त्व देऊ लागतील, तुमची काळजी करू लागतील. त्यामुळे बाळा, स्वतःवर प्रेम कर, काळजी करू नकोस, सर्व काही चांगलेच होणार आहे. पूर्ण विश्वास ठेव स्वतःवर आणि आमच्यावर देखील. मग बघ कसे तुझ्या आयुष्यामध्ये खूप सारे चमत्कार घडू लागतील. भिवू नकोस, आमचे आशीर्वाद नेहमी तुमच्या सोबत आहेत. काळजी करू नका, सर्व काही चांगलेच होणार. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.